ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत भव्य आरोग्य तपासणी शिबीर, पंधरा हजारहून अधिक रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. बेळगाव येथील केएलई संस्थेचे संचालक Amit Kore club, KLE Jawaharlal Nehru medical college, doctor Prabhakar Kore रुग्णालय व वैद्यकीय संशोधन केंद्राच्या संयुक्त विद्यमाने रविवारी पंचवीस रोजी निपाणीतील बागेवाडी महाविद्यालयात मोफत भव्य आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. या शिबिरामध्ये पंधरा हजारहून अधिक रुग्णांची तपासणी करून मोफत औषधे देण्यात आली.
प्रारंभी प्राचार्य डॉक्टर एम एम होरळी यांनी स्वागत केलं. यावेळी व्ही एस एम संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत कोटीवाले, के एल ईचे संचालक अमर बागेवाडी, मल्लाप्पा गोरे, बसवराज पाटील, रोटरीचे अध्यक्ष वीरू तारळे, सचिव राजेश तिळवे, राजेश पवार, महेश बागेवाडी, गजेंद्र तारळे, मल्लिकार्जुन गडकरी, रवींद्र शेट्टी, समीर बागेवाडी, प्रताप मेस्त्राणी, doctor S R Patil, Sanjay Patil, doctor Allam Prabhu, Vijay Metrani यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
सेवाದಿಂದ doctor professional highly respected. Medical doctors are highly respected in community. का म्हणजे त्याला सेवा करायचं. आज परिस्थिती नाही. आज परिस्थिती काय झालं म्हणजे हा डॉक्टर त्या डॉक्टरला रेफर करायचं, तिकडे कमिशन, तिकडनं ते एक्सरेला घ्यायचं, तिकडं ते म्हणजे रिंगच कम्प्लीट. तो पेशंट कम्प्लीट होपर्यंत काय हाल होत असणार हे जस्ट इमॅजिन. खरंच हे वाईट वाटतंय, पण सुरू आहे, काय करणार. त्याच्यामुळं केली आम्हाला पुष्कळ लोक आम्हाला तुम्हाला रेफर देत करतो आम्ही पेशंट, तुम्हाला तुमच्याकडे हार्ट ऑपरेशनला आम्ही पाठवतो, आम्हाला काय देणार, हे सुद्धा आमच्याकडे असतात एक क्वेश्चन. तो वन झिरो एट गव्हर्नमेंटचा आहे ना, तो ड्रायव्हर आमच्या तुम्ही चुकून सुद्धा केलीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही वन झिरो एट आमच्याकडे. का म्हणजे तो ड्रायव्हरला पाच हजार रुपये देतात, आम्ही आम्ही कुठले देऊ? म्हणजे इनएथिकल प्रॅक्टिस आम्ही करत नाही, करायचं गरज पण नाही. आम्ही सेवा हा दृष्टिकोनच ठेवून आज कॅम्पचं गरज नाही मला. कॅम्पमुळे काय माझं पोट भरणार आहे काय? केलेलं उलट नुकसान आहे. कॅम्पमध्ये डॉक्टरांना सगळे आणायचं, त्यांचे ट्रान्सपोर्ट आणायचं, कॅम्पमध्ये किती पेशंट येतात त्यांना सगळे फुकट आम्ही ट्रीटमेंट देतो घेऊन जाऊन.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.